खेकडी सुद्धा आहे ना या साईडच्या भागात जबरदस्त, पण चांगलं काळी जरत आहे ना, मस्त.
हा.
वारान पाऊस आलाय तर घरी जावं आणि खेकड्यांची रेसिपी बनवू. तर चला घरी. नुसते मोठे नांगोड आहेत ना पिंके.
हा. खेकडी झाल्या जास्त, कढई झाली बारीक.
आणि रस्स्याशिवाय काय मजा नाही, रस्सा तर पाहिजे. तर या जेवायला आता आम्ही सुद्धा आहे ना जेवण. तर चला येऊन पोहोचलोय आणि आता आहे ना इथंच गाड्या लावून घेतलं तर आम्ही बघा इथनं आहे ना चालत जाणार आहे, कारण तर रस्ता इथं आणि इथून आहे ना बरंचसं लांब चालत जायचंय. शेत आहे तिथून पुढं सगळे आणि तिकडं जाऊन आहे ना खेकडे पकडायच्यात. तर चला तिकडं जाऊ. आता एक बारका झोरणा सुद्धा आहे, जर त्याला पाणी निघायला असणार आहे ना तर त्याला खेकडी सुद्धा भेटते ना एखाद्या वेळी. बघा चौघ जण आलोय परत एकदा आणि आजच्याला ना दुपारपासून पाऊस चालू झालाय आणि अजून सुद्धा ना चालूच आहे पाऊस. असंच पावसामध्ये ना खेकडी निघतात वरती. तर चल जाऊ आपण बघू आता. तर बघा आता निघालोय. आईने आणि पिंकीने कागद आणले अंगावरती आणि रोहिदास आणि माझ्याजवळ रेनकोट आहे. आणि बघा इकडं सगळे शेत आहे. तर आता आहे ना बऱ्याचशा लांब सुद्धा आलोय शेतांमध्ये आम्ही. तर बघा सगळे चालत चाललोय या साईडने, बांधावरनं चाललोय आणि शेतांमध्ये ना सगळं पाणी साचलंय. तर बघा पहिलीच खेकड सुद्धा आहे ना भेटली आणि पिंकीला भेटली पहिलीच. बघा जबरदस्त सुरुवात, कारण तर आहे ना पाणी चालूच आहे पाऊस. आणि बघा खेकड चांगल्या साईजची, पहिलीच खेकड एकच नंबर. बघा इकडं आहे ना तिकडं झुरण आहे, तिथं पहिली सुरुवात एकच नंबर. इतक्या लांब आलो ना आजच्याला. बघा तिकडं पुढं रोयदच गेलाय, इकडं आम्ही चाललोय. आणि आता आहे ना सगळ्या व्हिडिओ पाण्यामध्येच बनवायचा आहे, कारण तर पाऊस सुद्धा पडतोय आणि हाय मोबाईल. तर आता तिकडं खाली जाऊन बघणार आहे. पण रोहिदास तर म्हणतोय की वाड्याला आहे ना गंडूळ पाणी आलंय बरंचसं, तर काय सांगता येत नाही वाड्यामध्ये भेटतील का नाही. बघा बरीचशी आहे ना धार सुद्धा चालू झाली. अशाच्यामध्ये ना खेकडे काय दिसायचे नाही. हा इथं आहे बघ एक, बघा इथं आहे खेकडे तर आहेतच, पण कसं आहे प्रॉब्लेम की अख्खं गंडूळ पाणी बघा अख्खं. तर एखाद्या वेळेस आहे ना आपल्याला खालच्या बाजूला जायचंय, त्या साईडने येऊ बघू, नाही तर आहे ना आपण दुसऱ्या साईडला जाऊ. इथं नाही जमलं तर एकदमच मोठी पिशवी आहे, गावात सुद्धा बरंच आले. तर चला खालच्या बाजूला. हा पकडले काय? हा रॉयदास रॉयदास पकडतोय बघा या साईडला. गेली का पकडली? अरे बॅटरी पाण्यामध्ये नको ठेवू. तर मजा येणार आहे, पण आहे ना गंडूळ पाणी जास्त आहे. बघा लगेचच तिसरी मिडियम साईजचे, पण ह्याच खेकडे आहे ना बऱ्याचशा भेटल्या ना तर मजा येणार आहे अशाच खेकडे.
तर चला एक नंबर सुरुवात तर झाली. बघा दुसऱ्या लोकेशन वरती आलोय आणि इतकी मोठी खेकड आहे ना पलीकडच्या साईडला आहे ते. इथं आहे बघा एकदमच मोठ्या साईजचे आहे खेकड, पण इथं आहे ना पुढं पाणी पण आहे, त्याच्या पलीकडे जायचंय आणि मग जाऊन पकडायची.
तेच झालं.
आणि मेन मग गोष्ट आहे ना ती बिळापाशीच आहे, बीळ आहे तिथं तिचं आणि तिथं जे नेमकी मोठी खेकड आहे बघा. मग मी जाऊ का तू जातोय? तर आता ना मी जातोय. आहे ना अजून आहे तिथं पकडली एकदम जबरदस्त साईजचे.
हा हो ना. चांगली जम्पिंग.
मग तर आता ठेवतो, माती लागली थोडी. एकदम पाणी सुद्धा बघा किती पूर आलता, कारण तर इतका जोरात पाऊस झालाय ना. बघा जबरदस्त साईजचे खेकड, एक नंबर होती पलीकडच्या साईडला ती. आणि मेन मग ना बेळापाशीच होती, तर जम्पिंग मारून ना पकडली खेकड. तर दुसऱ्या लोकेशन वरती आलोय आणि खेकडी सुद्धा आहे ना या साईडच्या भागात जबरदस्त. मागाशी गेलतो ना त्या साईडला सुद्धा होते खेकडी, पण इतका ऊस होता ना तर अडचण होते त्या साईडला, त्याच्यामुळे तिकडे काही थांबलो नाही, लगेचच या साईडला आलोय. तर चला पहिले जे रस्त्याला जे अजून सुद्धा दुसरीकडे जायचंय, पुढं जायचं अजून गाड्या लावून आहे ना खेकड दिसलेले. बघा या त्या साईडच्या खेकडे आहेत या तीन, तिकडे लगेचच आहे ना दोनच मिनिटामध्ये ह्या तीन भेटलेल्या, पण इतकी अडचण होती ना पुढं तर जमलंच नाही. तर आता जाणार आहे पुढं तिकडं. चला हे खेकड दिसली बऱ्याच उशिरानंतर या साईडला. ती बघ पायपाशी इथं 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 समोर बघ ना इकडं. हा बघा भेटली एक या साईडला. अशा भेटायला लागल्या ना तर एकदमच भारी वाटण, कारण तर कासरांमध्ये इतकं गंडूळ पाणी आहे ना दिसतच नाही अजिबात. घे चल ठेवून.
गुडी निघली त्याच्यात ना.
<laughs>
बघा लगेचच त्या साईडला पिंकी सुद्धा आहे ना पडले.
ढकलतच गेली.
तर अजून बऱ्याच बाग पकडायच्यात पिंकी अजून खेकडे. हे पिंकी आहे ना खेकड,
हा इथं खेकडा आहे.
पकड बरं. बारक्या साईजचं आहे म्हणायला.
हा. हे बघा बारीक आहे.
हा पण चांगलं काळी जरत आहे ना, मस्त.
हा
तिकडं आईला पण सापडले ना,
हा तिकडे बघा या साईडला बघा असं
तिकडं आईपाशी सुद्धा एक खेकड. तर एकदम भारी आहे ना, पाणी पाणी झालंय. तर खेकडे आता हा पांगल्यात.
पांगल्यात ना. हं? जरा ये. नावात घ्या काय नाही असं जरा. हम्म.
घे ये टाकून चल. या साईडला होती वाटतं. हा हे बघ इथं आहे बघ.
बघा साप
हा
आहे वाटतं.
भेटले ना. या साईडला थोडं गंडूळ पाणी आहे ना, त्याच्यामुळं बसलेले खाली.
हा हा
तर मस्त अशा खेकडी भेटायला लागल्या ना, जबरदस्त, एकच नंबर. इतकी सुरुवात झाली ना भारी.
वडे
पहिल्याच सापडल्यात आणि सापडतच राहिल्यात बघा खेकडे. आणि या साईडला ना नुसतं पाणी पाणी झालंय, त्याच्यामुळे ना खेकडे इतक्या थोड्या थोड्या पाण्यामध्ये जे ना बसलेले आहेत खेकडे. फक्त आहे ना नीट बघायच्यात, बारीक बारीक गवत पण वाढलंय त्याच्या खालीच बसले. तर बघा इथं जे ना दोन दोन खेकडे सापडल्यात. बघा आईला एक सापडली आणि मी पाय ठेवलाय ना इथं एकदमच मोठ्या साईजचे खेकडे. पिंके तुला पकडता येईन का? कोण पकडतंय?
पकडा तुम्ही. पकडतो.
एकदमच मोठं साईजचे माय पाय खाली.
कसं ना या पाय.
या साईडला नांगुड आहेत आणि तिकडं त्या साईडने पकडायला लागल. हा काढू का पाय?
हा
तर तुम्हाला दाखवतो आता खेकड इतकी मोठी आहे ना,
नीट पकडा.
जबरदस्त साईजची बघा,
हा बघा किती मोठे आहे.
खतरनाक साईज बघा.
काळे येत.
बघ इतक्या भारी खेकडी भेटायला लागल्यात ना. आणि हे ना वडे सोडून आहे ना बऱ्याच लांब पकडतोय आम्ही, कारण तर इकडे ना पडीक शेत आहेत, त्या शेतांमध्ये बघा जबरदस्त साईज.
हो तिथं मोठी आहे बघा किती मोठा.
हा मोठं आहे
हा बघा ना
बघा, मोठ्या बघा किती मोठ्या साईजचा. पण मोठे तर काय पकडायला नाही आलो आताच्या वेळेस. बघा इतका मोठा आहे ना, एकदम जुना आहे बघा.
लय मोठा आहे ना.
हा लय मोठा आहे. आपल्याला काळ्या जरत खेकडी बघायच्या. तर चला आता परत एकदा ना थोडं दुसऱ्या साईडला आलोय, कारण तर आहे ना इथं सुद्धा आहे ना पुढं शेत आहेत बाकीचे, त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना असतात. आता आहे ना मागाशी वरच्या बाजूला गेलतो, आता आहे ना गाडी लावल्यात ना त्या साईडने ना खालच्या बाजूला चाललोय. या साईडने आहे ना वड वाहतोय आणि इकडे ना निवाऱ्याला जायचंय तिकडं शेतांमध्ये. वाड्याला तर ना गंडूळ पाणी आहे बरंच, त्याच्यामुळे दिसत नाही.
नाही आता संपत.
इथं एक खेकड बघा रस्त्यालाच, पण बारके साईजचं आहे, बारक आहे,
चांगला आहे ना का?
काळी जरत आहे बघा. घ्यायची का? धर, एकदम काळी जरत आहे त्याच्यामुळे घ्यायची बघा तिला.
काय नाही बरं असतात ना काय
हा काळी एकदम भारी वाजतात बघा. इकडे ना इथनं पाणी वाहत आहे, इथनं आहे ना वाहत आहे पाणी, आणि इकडं रस्त्याला आलती खेकड बघा. चाललो आता बघतच.
मोठा हा.
इतकी मोठी खेकड आहे ना इथं, पण वाटत नाही भेटन म्हणून. दरबार परत एकदा मी जातो आता बघा. इथं आहे ना तुम्हाला दाखवून राहायचाच आता.
ले
धर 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 पटकेने, मी पकडतो कसं तरी.
खालून का तिकडून खालून
तरीशी बॅटरी टावर
या. आता तर खाली ये आता खाल दिसना पाण्यात.
खाल पाण्यात आहे.
ये रे आता पाण्यात आ कवटी दिस ये रे आता. येत येत बॅटरी न उजेड आता जा. तट्ट कसा ती घालवाई ती घाल घाल मग.
तिकडे तिकडे इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून घ्या. पकडली बघा ती खेकड. अशी पाण्यामधून इकडून निघाली होती बाहेर. पाऊस पण लय आलाय.
बघा इतका पाऊस आहे ना त्याच्यामुळे ना खेकडी डायरेक्ट बाहेर जातात असं पाणी सोडून. एक नंबर इतकी मोठी भेटले ना खेकड. पाऊस सुद्धा भरपूर आलाय बघा. अशा पावसात चाललोय आम्ही खेकडी बघत बघत. पाऊस इतका जोरात आलाय ना, आणि त्याच्यात आहे ना एकदम मोठे मोठे खेकडी सुद्धा आहे ना वरती येतात पाणी सोडून, मग वाड्यातून बाहेर डायरेक्ट. कारण तर आहे ना पूरच तितका होतोय आता.
जाऊ.
तर चला इतका पाऊस आलाय ना आता गरजायला सुद्धा लागलाय, वारा आणि पाऊस इतका सुटलाय ना आता. तर आता ना घरी जाणार आहे आणि अजिबातच जमत नाही आता बघा, वारा आणि पाऊस लय आलाय. तर घरी जावं आणि खेकड्यांची रेसिपी बनवू. तर चला घरीच भेटू आता. तर आता ना घरी सुद्धा आलोय आणि इतका पाऊस पडतोय ना जबरदस्त, डायरेक्ट वारा आणि पाऊस त्याच्यात आहे ना गरजायचा सुद्धा. तर निघून आलो आम्ही आणि खेकडी सुद्धा आहे ना दोन तीन किलो आणल्यात एकदमच मोठ्या साईजच्या. तर अजून सुद्धा भेटल्या असत्या पण पावसामुळे ना निघून आलो आम्ही. तर आता आहे ना रेसिपीची तयारी चालली इथं बघा. तर बघा इथं सगळे ना आल्यात आता आणि लाईटी सुद्धा आहे ना गेल्यात. तर आता मोडून घ्यायच्यात एकदमच मोठ्या मोठ्या साईजच्या, तुम्हाला दाखवतोच.
तिकडे कसं पण मला कशाला नाही इकडे दिसतो तो.
तर बघा आता आहे ना पिंकी खेकडी ओतून घेते बघा पातेल्यामध्ये. बघा एकदमच मोठ्या साईजच्या. अक्षय बघ कशा खेकडी आहेत.
बघा पावसामधल्या खेकडी, कलर बघा एकच नंबर. तर चार पाच आहे ना एकदमच मोठ्या साईजचे खेकडे आहेत बघा. आता मोडून घ्यायच्यात लगेचच.
मोडलं सगळं मोडला.
पिंके तुला जमतीन का मोडायला?
आधी पहिले बारीक बारीक मोडून घेतो.
ही निघाली बघ बाहेर. आहे तू पण मोड पटापट,
आता मोडा ना.
मोड मोड.
इकडं बघा, ही बारीक किती मोठा.
एकदमच मोठ्या साईजचे आहे ना.
हा.
बघा खेकडी इतक्या जबरदस्त मोठ्या भेटल्यात ना आजच्याला.
एक हाताचा धरून.
नुसते मोठे नांगोड आहेत ना पिंके.
हा.
इकडे ठेवू ना ते भांड, इकडे ठेव.
हा.
बघा एकदम फ्रेश खेकडे. घ्या मोडून घ्या चल पिंके पटापट. आता सगळे एकदम भारीतले खेकडे आहेत बघा.
वडा होता ती थोडी मजा दिला त्यांच्या. हं? अजून व्हायचं मोठंच मोठं.
किती राहिल्यात अजून? तीनच राहिल्यात ना?
अजून चार आहे.
चार?
हा.
हा या साईडला तर बघा भरपूर खेकडे भेटलेल्या नाही का पिंके?
हा.
पिंके किती होते बघ बरं, अंदाज तुला किती वाटतोय?
दोन किलो असेल खेकडी एक.
दोन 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 किलो असेल ना?
लय जड लागते. हा.
खाली नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत ना.
हा, नांगोडा बघा किती मोठा आहे.
टाक चल. हा बघा एकच नंबर. आता आहे ना लगेचच बनवायच्यात खेकड्यांचं आहे ना कालवण. घ्यायचं साफ करून लगेचच.
कवट्यातच ठेवला.
मांदा आहे का पिंके?
आहे ना.
आहे ना?
हा हे का हे आहे.
हा, कवटीमध्ये तर आहे बघा मांद.
हम्म ठेवट.
हम्म तर बघा मांद आहे ना साईडला काढले, तिथं ठेवलंय बघ थोडं.
ते टाक त्याच्यात.
बघा ह्या साईडला मांद काढून घेतलंय, इकडे आहे ना पेंदे घेतलेत सगळे आणि अजून नांगोडे आहेत ते एका ताटामध्ये घ्यायच्यात.
हे मांद पण औषधी असतंय ना,
मला तर नाही माहिती, पिंकीला आहे चांगलंच माहिती.
भाजलं ना तर मग याचं तेल लावायचं.
हा भाजलेले आला का?
हा तेल करायचं त्याचा आणि मग लावायचं तेलात टाकायचं.
घे चल, ताट आले बघ, ताट आले हे घे त्या साईडला.
एक नांगूडच होता.
हा घे नांगुडे नांग्या घे.
अजून जीव आहे बघा त्यांना. सावत्यात पण तसं.
हे अक्षय नको काढत जाऊ तिथं. एक
बघा नांग्या या साईडला. तर नांग्या सुद्धा इतकी भारी मजा येते ना खायला. नांगुडे इतक्या झाल्यात. तर इकडं पेंदे आहेत, इकडं मांद आहे आणि आता सगळ्यांचे मिळून एकच रेसिपी.
तिथं नांग्या आहे आणि इथं नांग्या आहे.
तर चला घे चल पटक्यानी बनवून. तर बघा आता आहे ना पिंकी रेसिपी बनवून घेते खेकडींची. तर साधी सिंपल रेसिपी असणार आहे. आणि आता आहे ना लाईट सुद्धा आली. टोमॅटो टाकायचं, मिरची टाकायची आणि हे सगळं काय, आणि कोथिंबीर तर नाही, पण साधी सिंपलच असणार आहे रेसिपी, पण एकदम भारी होणार आहे. कारण तर आताच खेकडे आणल्यात, मोडल्यात आणि आता लगेचच इथं पिंकीची चालली तयारी. कांदा सुद्धा लगेचच कापून घेतलाय. बघा सगळे ना पाटापट आता उरकते, कारण तर आहे ना आता उशीर पण झालाय. खेकडी पकडून यायला आता साडेनऊ वाजल्यात. मग आता बघा खेकडींचं कालवण बनवायचंय, त्याच्यानंतर खायचंय. तर बघा पिंकीने ना तेल सुद्धा लगेचच टाकून घेतलंय.
तेल टाकलंय बघा किती.
हा मिरच्या पण त्याच्यामध्ये घातल्यात काय एकदम संगत.
हा
टोमॅटो पण टाकून घेतलंय बघा. मसाले घेतल्यात बघा एवढे.
किती आहेत? एक दोन सहा आहेत ना.
सहा. हा.
हळद हळद पण आहे ना त्याच्यातच.
हा, सगळे घेतल्यात एकच ताटात. आता कांदा टाकते तेलामध्ये.
तर बघा आता आहे ना खेकडी सुद्धा टाकून घ्यायच्यात नाही का पिंके?
हा.
पहिले पेंदे.
त्याच्यानंतर मांगे मांगे कढई भरली आपली.
हा फुलकडे भरले बघा. भरपूर खेकडे होत्या आणि जवळजवळ आहे ना दोन एक किलो तर होत्याच.
कढईमध्ये पण जागा नाही होत त्याला. आता खेकडी झाल्या जास्त, कढई झाली बारीक. झाला, आता उतरू का?
हा उतर ना
<laughs> पाणी टाकून घेते आता. पाणी टाकले आता बघा. रस्सा.
रश्श्यासाठी नाही का.
हा.
तर बघा अजून मांदा काही टाकलं नाही त्याच्यामध्ये. आता आहे ना आता टाकायचे उकळे आले त्याच्यानंतर बघा चांगले चव सुद्धा त्याला येते. आता उकळी यायला लागले ना त्या वेळेस टाकले बघा. तर बघा मांदा सुद्धा आहे ना टाकून घेतलंय आणि आता आहे ना रस्सा सुद्धा त्याच्यामध्ये ठेवलंय बऱ्यापैकी बारा, जास्त तर नाही कारण तर खेकडे भरपूर आहे आणि कढई सुद्धा बघा. आता कालवण सुद्धा शिजतंय, आता खायला सुद्धा मजा येणार आहे. असं भिजून आलो आणि त्याच्यानंतर खेकड्यांची रेसिपी एकच नंबर. तर आता दाखवतो तुम्हाला, होईलच थोड्या वेळातच.
कालवण तर झालंय आता. आता बंद करते गॅस, न उतारून घेते. तेलामधून. तर मस्त कालवण झालंय.
तर बघा आता ना पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली आणि बघा एकच नंबर खेकडींचा कालवण, कारण तर मेहनत केली आणि त्याच्यानंतर बघा जबरदस्त साधं सिंपलच कालवण बनवलंय. त्याच्यामध्ये ना काही अजिबात जास्त काही टाकलं नाही, नाही वाटण नाही घातलं त्याच्यामध्ये, साधं सिंपल मसाले फक्त टाकले त्याच्यामध्ये. आणि बघा खेकड्यांचं कालवण बघा बसलोय आम्ही आता जेवायला, कारण तर आहे ना बराचसा उशीर झालाय आणि पोरं सुद्धा आहे ना झोपल्यात. तर आम्ही चौघ पाच जण आहे आता जेवायला.
आणि बाजरीच्या भाकरी बघा.
बाजरीच्या भाकरी खेकड्यांच्या कालवना संग. तर एक नंबर मजा येणार आहे. आणि बाहेर आहे ना पाऊस सुद्धा पडतोय आणि पावसामध्ये आम्ही आता जेवायला बसलोय. बाजरीची भाकर आहे, खेकड्यांचं कालवण आहे आणि भात सुद्धा आहे.
याच्यात याने वाढता पण नाही येत.
आणि रस्स्याशिवाय काय मजा नाही, रस्सा तर पाहिजे ना, आणि थोडा रस्सा पण आहे त्याच्यामध्ये. तर बघा मला सुद्धा ताट दिलंय वाढून पिंकीने. इकडं नांगुडे एकदमच मोठ्या साईजचे, पेंदे, नांग्या. तर आता आहे ना जेवून घेतोय, भूक लागली बरीचशी आता. तर आता आहे ना जेवायला बसलोय आम्ही सगळेच बघा. तर या जेवायला आता आम्ही सुद्धा आहे ना जेवण घेतोय, कारण तर उशीर सुद्धा बराच झालाय आणि खेकड्यांचं कालवण बनवून आता खातोय सुद्धा. सुरुवात केली सगळ्यांनीच, आता मी राहिलोय फक्त बाकी. ए पिंके, कसं लागतंय?
मस्त लागतंय.
तर खेकड्यांचं कालवण तर एक नंबरच होतंय, कसं पण बनवलं तरी सुद्धा. तर आता आहे ना मी सुद्धा जेवण घेतोय. मजा आले खेकडे पकडायला सुद्धा. पावसामुळे आलो निघून, नाही तर अजून सुद्धा भरपूर खेकडे भेटले असतात. तर चला आता इथून पुढं काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.